उद्याच्या शुक्रवार पासून एकशे एकावन्न वर्षांनंतर पहिल्यांदाच या पाच राशीवर बसणार स्वामींची कृपा. या पाच राशींची लागणार लॉटरी. पुढील अकरा वर्ष असेल राजयोग. आजचा दिवस अनेक राशींसाठी अत्यंत शुभ आणि आनंददायी ठरणार आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपाशीर्वादाने आज पाच राशींवर विशेष कृपा होणार असून त्या राशीतील लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळणार आहे. बराच काळ अडकून पडलेले काम पूर्ण होतील, जुन्या अडचणींना निराकरण मिळेल आणि आर्थिक बाबतीतही सुखकारक घडामोडी होतील. विशेषतः जमिनीचे व्यवहार, उसनवार दिलेले पैसे, नोकरीसंबंधी संधी आणि आरोग्य या सर्व क्षेत्रात आजचा दिवस शुभ संकेत देणारा आहे. जे लोक परदेशात नोकरीसाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी आजचा दिवस यशाचा ठरणार आहे. विवाहात अडचणी येणाऱ्यांना शुभवार्ता मिळेल आणि विवाह योग जुळून येतील. विद्यार्थ्यांसाठीही आजचा दिवस उत्तम असून स्पर्धा परीक्षांमध्ये उत्कृष्ट यशाची शक्यता आहे. बेरोजगारांना चांगल्या संधी प्राप्त होतील आणि त्यांना त्यांच्या मेहनतीचं फळ मिळेल. मेष राशीसाठी आजचा दिवस उत्साहाने भरलेला आहे. आरोग्याच्या दृष्टीने काही किरकोळ त्रास संभवेल, पण मोठ्यांचा आशीर्वाद घेतल्यास सर्व अडचणी दूर होतील. घरातील वातावरण आनंददायी राहील आणि जोडीदार तुमच्यासाठी आज आनंदाचा स्रोत ठरेल. वृषभ राशीच्या लोकांनी आज ध्यान, योग आणि सकारात्मकतेवर लक्ष केंद्रित करावे. आर्थिक लाभाची शक्यता असून घरातील वातावरण प्रेमळ राहील. करिअरमध्ये प्रगती होईल आणि विद्यार्थ्यांना उत्तम यश मिळेल. मिथुन राशीतील लोकांनी आज आशावादी राहावे,
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
कारण त्यांच्या प्रयत्नांमुळे आर्थिक लाभ मिळू शकतो. परदेशातून चांगली बातमी मिळेल आणि प्रेयसीसोबतचे संबंध दृढ होतील. कर्क राशीसाठी आजचा दिवस नव्या आशा आणि स्वप्नांनी भरलेला असेल. आपल्या करिअरबद्दल महत्त्वाचा निर्णय घेण्याची वेळ आली आहे. प्रिय व्यक्तीसोबतचा वेळ आनंददायी ठरेल. सिंह राशीसाठी आजचा दिवस कौटुंबिक आणि आर्थिक दृष्ट्या लाभदायी आहे. मुलांच्या प्रगतीमुळे अभिमान वाटेल आणि प्रेमसंबंधात उत्साह वाढेल. कन्या राशीच्या लोकांना आज आत्मविश्वास आणि कामात गती मिळेल. संतान पक्षाकडून आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे आणि जोडीदाराकडून मनापासून प्रेम व्यक्त केलं जाईल. तुला राशीला आज काहीशी भावनिक अस्थिरता जाणवेल, पण आर्थिक दृष्ट्या स्थैर्य लाभेल. प्रेमसंबंधात थोडासा गोंधळ संभवतो.
तरीही दिवसाचा शेवट आनंदाने होईल. वृश्चिक राशीतील लोकांना आज आईकडून धनलाभ होईल, कामाच्या ठिकाणी यश मिळेल आणि वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल. धनु राशीसाठी आजचा दिवस दानधर्म आणि आध्यात्मिकतेने भरलेला आहे. आर्थिक स्थैर्य राहील आणि जीवनसाथीसोबत सुंदर क्षण व्यतीत होतील. मकर राशीच्या लोकांना आज आत्मविश्वास आणि आर्थिक समाधान दोन्ही मिळेल. घरातील वातावरण प्रेमळ असेल आणि जोडीदारासोबत गोड क्षण लाभतील. कुंभ राशीतील लोकांनी आज विवेकाने निर्णय घ्यावेत. सासरच्या बाजूने आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. व्यवसायाच्या दृष्टीने प्रवास फलदायी ठरेल. संध्याकाळी प्रिय व्यक्तीसोबतचा वेळ संस्मरणीय ठरेल. मीन राशीसाठी आजचा दिवस आनंददायी आणि शांततादायक असेल. योग, ध्यान आणि बाहेरील खेळातून मनःशांती मिळेल. घरात सौख्य राहील आणि वैवाहिक जीवनात आनंदाचे क्षण येतील. एकूणच पाहता आजचा दिवस पाच राशींवर विशेष कृपादृष्टी असलेला आहे. त्यांना आर्थिक, सामाजिक आणि वैयक्तिक सर्वच क्षेत्रात यश मिळेल. श्री स्वामी समर्थांच्या कृपेमुळे सर्व अडचणी दूर होतील आणि नवे मार्ग खुलतील. उर्वरित राशींनाही आजचा दिवस काहीसा मध्यम स्वरूपाचा असला तरी प्रयत्न आणि संयम यांच्या बळावर ते यश मिळवू शकतील. श्री स्वामी समर्थांची आठवण ठेवून प्रत्येक कार्याची सुरुवात केल्यास शुभ फळ मिळेल आणि दिवस समाधानाने पूर्ण होईल.